नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. लग्नानंतर लोकांचे नशीब बदलते असे म्हणतात. ज्या लोकांचे लग्न झालेले नाही त्यांच्या मनात अनेकदा एक प्रश्न डोकावत राहतो की तुमचा जीवनसाथी कसा असेल, तो तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तुमच्या जीवनसाथीच्या आगमनाने तुमचे नशीब उजळेल का, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ते कोणते गुण आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर हे गुण तुमच्या जीवनसाथीमध्ये असतील तर ते केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या कुटुंबासाठीही खूप भाग्यवान ठरेल. पुढे जाण्याअगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला गुण, जर एखाद्या स्त्रीची मान 4 बोटाइतकी लांब असेल आणि त्यात 3 रेषा दिसतात तर ती स्त्री खूप भाग्यवान समजली जाते. अशा स्त्रियाकडे भरपूर सोने चांदी असते. स्त्रीच्या मानेवर 3 रेषा दिसत असल्यास तसेच तिचा गळा सुंदर गोल आकाराचा असल्यास शुभ परिणाम देतात. दुसरा गुण म्हणजे ज्या मुलीचे गाल सर्व बाजूने गोलाकार असतात आणि थोडासा पिवळसरपणा असतो अशा मुलीला खूप शुभ मानले जाते. दुसरीकडे जर एखाद्या महिलेचे गाल ठिसूळ, खडखडीत व पातळ असतील तर अशी लक्षणे शुभ मानली जात नाहीत. तिसरा गुण म्हणजे असे म्हणले जाते की ज्या मुलीचे डोळे मोठे मोठे हरिणीसारखे असतात अशा मुली आणि महिलांचा स्वभाव अत्यंत चंचल असतो. अशा मुली स्वतःच्या आसपासचे वातावरण आनंदी ठेवतात. चौथा गुण म्हणजे नाकावर तीळ असणाऱ्या मुली किंवा महिला खूप भाग्यवान असतात. नाकावरील तीळ धन संपन्न जीवनाचे संकेत असतात. पाचवा गुण, ज्या मुलीचे ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात त्या देखील खूप भाग्यवान असतात. सहावा गुण, ज्या महिलांच्या ज्या मुलींच्या पायाच्या टाचा गोल आकाराच्या असतात त्या महिला त्या मुली संपूर्ण आयुष्य सुखसुविधात घालवतात. सातवा गुण, उभार घेतलेला गोल आकाराचा अंगठा कुटुंबासाठी देखील भाग्य घेऊन येतो. अशा महिला नेहमी पतीसाठी समर्पित असतात. आठवा गुण, ज्या महिलांचे दात चमकदार, सुंदर, पांढरे आणि पुढे पसरलेले असतात ती महिला भाग्यवान असल्यासोबतच शाही जीवन जगते. परंतु ज्या महिलांचे दात कोरडे, पातळ आणि लहान असतील तर हे लक्षणे शुभ मानले जात नाहीत. नववा गुण, ज्या मुलीच्या ज्या महिलांच्या हातातील रेषा लाल, स्पष्ट, गोलाकारमध्ये असतात त्या महिला त्या मुली भाग्यवंत असतात.
या महिलांचे बोट लांब, सुंदर आणि बारीक असतात. या देखील महिला भाग्यवान असतात. दहावा गुण, जी महिला, जी मुलगी सावळ्या रंगाची असते, मुख, दात आणि मस्तक सरळ असतात, अशा स्त्रिया, अशा मुली भाग्यवान असतात. 11वा गुण, जर एखाद्या स्त्रीच्या पायाचे बोटे छोटी आणि जमिनीला स्पर्श करत असतील तर त्या स्त्रिया देखील, त्या मुली देखील खूप शुभ मानल्या जातात. 12वा गुण, ज्या स्त्रियांचे, ज्या मुलींचे कपाळ 3 बोट रुंद किंवा अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया, त्या मुली देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही. अशा स्त्रिया, अशा महिला घरातील प्रत्येक सदस्यासाठी एक वरदान ठरतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे गुण तुम्हाला माहीत होते का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.